सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामधले जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तिथे जो ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्यांच्याकडे खरं तर दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
तर त्याच्यामुळे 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 तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा, कळलं का?
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाही आहेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्याच्या ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. हा, कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचंय, पूर्ण व्हायचंय, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
आज बाळासाहेब नाही आहेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हण का म्हणजे डायरेक्ट साईटवरती गेला तो. ठीक आहे,
मात्र उद्धव ठाकरेंना निमंत्रण भेटून सुद्धा ते अयोध्येला गेले नव्हते.
लहानच बेटा.
इतर काही मुद्द्यांवर?
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.